जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या दोनशे तेराव्या जयंतीनिमित्त सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या भवनात पत्रकार दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी अकरा वाजता आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी नंदुरबार जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हिरालाल चौधरी, नंददर्शनचे संपादक सूर्यभान राजपूत, लोकमतचे उपसंपादक मनोज शेलार, दिव्या मराठीचे उपसंपादक जीवन पाटील, पत्रकार दीपक कुलकर्णी, संघाचे समन्वयक विशाल माळी, दूरदर्शनचे जिल्हा प्रतिनिधी जगदीश जयस्वाल, आयबीएन लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी निलेश पवार, एबीपी माझाचे जिल्हा प्रतिनिधी बिकेश पाटील, टीव्ही नाईनचे जिल्हा प्रतिनिधी गौतम बैसाणे, ईटीव्ही न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी ज्ञानेश्वर माळी, साम टीव्हीचे जिल्हा प्रतिनिधी सागर निकवाडे, एनडीटीव्हीचे जिल्हा प्रतिनिधी प्रशांत जवेरी, पुढारीचे जिल्हा प्रतिनिधी आफताब खान, जय मल्हार न्यूजचे मुख्य संपादक शैलेंद्र चौधरी, पब्लिक न्यूजचे निलेश चौधरी, महाराष्ट्र टाइम्सचे महेश पाटील यांच्यासह नंदुरबार जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सदस्य, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.